निलंगा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजपमध्ये काटेकी टक्कर झाल्याचे दिसून आले, परंतु यामध्ये माजी मंत्री राहिलेले आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांचा चौदा हजार पाचशे मतांनी विजयी झाला. या विजयानंतर कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून निलंगा शहरातच नव्हे तर ग्रामीण भागात सुद्धा फटाके फोड जल्लोष साजरा करण्यात आला.
निलंगा विधानसभा मतदारसंघाने
संभाजीराव.
एक एक निलंगा विधानसभा मतदारसंघाने आपल्याला चौथ्यांदा या ठिकाणी ह्या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडले. मी सर्वात प्रथम ह्या मतदारसंघाच्या जनतेच्या चरणी मी नतमस्तक होतो. हा जो विजय आहे हा निलंगा मतदारसंघाच्या निलंगा तालुका, शिरूर अनंतपाळ तालुका आणि देवणी तालुका या तिन्ही तालुक्याच्या जनतेने जो विश्वास दाखवला हा पूर्ण विजय हा त्यांच्यासाठी समर्पित आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, या सर्वांनी जो पूर्ण ताकदीने हा जो प्रचार केला हा पूर्ण विजय त्यांच्यासाठी समर्पित आहे. हा विश्वास फार कमी जणांना एखाद्या विधानसभेमध्ये चारदा आमदार म्हणून निवडून येण्याची संधी मिळते. मला असं वाटतंय की मी खूप भाग्यशाली आहे की ह्या तालुक्यातील आणि मी माझ्यावर तेवढीच मोठी जबाबदारी आणि तेवढा जो विश्वास दाखवला तेवढीच मोठी जबाबदारी माझ्यावर राहणार आहे की चौथ्यांदा परत एकदा ज्यावेळेस आपण निवडून येतो. आणि आवर्जून मला सांगायचं आहे की लातूर जिल्ह्यातले दोन, एक कॅबिनेट मंत्री, एक राज्यमंत्री, दोन आमदार, एक आमदार लात म्हणजे असे पूर्ण आणि एक माजी खासदार, एक खासदार, या सर्वांनी पूर्ण ताकद लावून कसंही करून आपल्याला या निलंगा विधानसभा मतदारसंघाला थांबवण्याचा प्रयत्न हे मागच्या एक वर्षापासून यांची रचना चालली होती. या पूर्ण रचनेला बाजूला सारून जी लढाई या भागामध्ये ज्या लोकांनी करण्याचा प्रयत्न केला होता त्याच्यातून निलंगा विधानसभा मतदारसंघाच्या लोकांनी हा विश्वास दाखवला. मी खरंच त्यांचे खूप खूप आभारी आहे, कारण दिसत होती तेवढीही सोपी निवडणूक नव्हती. कारण अनेक जण जे कसंही करून आपल्याला या मतदारसंघाला एका व्यक्तीला थांबवायचा हा कोणाचा विषय नव्हता. या मतदारसंघातील विविध विकास कामाच्या माध्यमातून आपण आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न काही बाबळगावचे मंडळी करत होते. निश्चितपणे मी प्रत्येक प्रचारामध्ये सांगत होतो की तेवीस तारखेला बघा तुम्हाला निकाल काय दिसणार आहेत, त्याच्यामध्ये कुणाचंही जर आपण काही चुकीचं करायला गेलो तर ते आपल्या मागे येणार आहे. परत एकदा ह्या लातूर जिल्ह्यातील जनतेने जो महायुतीवर जो विश्वास दाखवला, आमच्या या जिल्ह्यातील पाच उमेदवार यांना निवडून जे आणलं त्याच्यासाठी मी त्यांचे मनापासून या जनतेचे आभार आणि आमच्या अर्चनाताई ज्या खऱ्या अर्थाने लढल्या आणि अजूनही म्हणजे आज लातूरकरांना जर विचारलं की त्यांच्या अंतःकरणातून जर खरेच त्यांचे आमदार जर कोण असतील तर ते अर्चनाताईचंच नाव घेतील. निश्चितपणे ज्या ताकदीने त्यांनी लढल्या, शेवटी ज्या पद्धतीचा प्रचार शेवटच्या एक दोन दिवसामध्ये एक पूर्ण ताकद लावून काय म्हणतात त्याला लक्ष्मी दर्शनच्या माध्यमातून जो प्रचार काँग्रेसवाल्यांनी तिथं लातूरमध्ये केला, पण तरी देखील मी आपल्याला सांगतो पहिल्यांदा एक निवडणूक लढून माजी कॅबिनेट मंत्री आणि राज्यातील एवढे सर्व सत्ता केंद्र ज्या व्यक्तींकडे असताना त्यांचं मनापासून कौतुक आहे. ते निश्चितपणे आगामी काळामध्ये भारतीय जनता पार्टीचं एक नेतृत्व म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्याकडे बघत आहे.
एकंदरीत महाराष्ट्रातली परिस्थिती पाहता महायुतीला जास्तीत जास्त जागा मिळेल, कशा प्रकारे आपण अ, याच्याबद्दल सांगा?
मी आपल्याला आवर्जून सांगतो की योजना घोषणा करणं हा भाग एक वेगळा असतो आणि योजना घोषणा केल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणं हा एक भाग वेगळा असतो. अनेक राज्यामध्ये जे एन जे आपण पाहिलं यू पी ए सरकारने अनेक योजना घोषणा केल्या पण त्याची अंमलबजावणी कधी केली नाही. पण भारतीय जनता पार्टी आणि महायुती यांनी योजना घोषणा केल्या, लाडकी बहीण असेल, शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची वीज बिल माफी असेल, बाकीच्या अनेक घोषणा ज्या घोषित केल्या होत्या त्याची अंमलबजावणी यशस्वी पद्धतीने पूर्ण राज्यभरामध्ये केले. त्यासाठी राज्यभरातून महायुतीच्या पाठीशी जनता खंबीरपणे आणि ताकदीने उभा टाकलेली आहे.